नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा आरोग्य सेवक भरतीतील महत्त्वाचे असणारे 20 प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हे प्रश्न जे आहेत हे आपल्याला तांत्रिक स्वरूपाचे प्रश्न आपण घेत आहोत, जेणेकरून आपल्याला जिल्हा परिषद भरती ती 2024 ची असणार आहे, त्यासाठी आरोग्य भरतीसाठी इम्पॉर्टंट हा सराव होऊ शकतो. मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपल्याला IBPS पॅटर्नद्वारे घेतलेले आहेत, म्हणजे यामध्ये आपण 6वी ते 10वी जे काही सायन्स आहे यावरती महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत. हे तांत्रिक प्रश्न म्हणून आपल्याला आतापर्यंत विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची PDF जर डाउनलोड करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांचेही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला फ्रीमध्ये प्रत्येक व्हिडिओच्या PDF notes उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, आपला प्रश्न पहिला आहे, लोकायुक्त पदाची अंमलबजावणी करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? हा प्रश्न आपल्याला 3 वेळा विचारण्यात आलेला आहे. प्रश्न काय आहे परत एक वेळा समजावून घ्या. लोकायुक्त पद जे आहे त्याची अंमलबजावणी करणारे देशातील पहिले राज्य. उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देत राहायचं आहे. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक डी, तर maharashtra हे जे राज्य आहे हे लोकायुक्त पदाची अंमलबजावणी करणारं देशातील आपल्या पहिलं राज्य ठरलेलं आहे. ऑप्शन क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, खालीलपैकी कोणते भारतातील नगर परिषदांचे अनिवार्य कार्य आहे? अनिवार्य कार्य म्हणजे काय, की ते कार्य फक्त नगर परिषदेचं आहे, असं खालीलपैकी कोणतं काम आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला नगर परिषदेसाठी विचारण्यात आलेला होता आणि हाच प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा एक वेळा विचारण्यात आलेला होता. त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. नगर परिषदांचं खालीलपैकी कोणतं काम जे आहे हे अनिवार्य काम आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक सी, तर सांडपाण्याची विल्हेवाट करणे हे जे आहे हे नगर परिषदेचं मुख्य काम आहे. मुख्य काम म्हणण्यापेक्षा आपण ते काम त्यांना करणं बंधनकारक आहे. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 3 आहे, संयुक्त राष्ट्र अमेरिका म्हणजेच पहा USA, United state America हे जे आहे, हा देश जो आहे USA, या देशाच्या माहिती अधिकार कायद्याचं नाव काय आहे? पहा, माहिती अधिकार कायदा जो आहे त्याचं नाव काय आहे, कोणत्या देशाच्या, तर USA देशाच्या. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा मित्रांनो पर्याय क्रमांक ई, तर फ्रीडम ऑफ इन्फॉर्मेशन ऍक्ट हा जो आहे हा कायदा USAचा आहे, त्यालाच माहितीचा अधिकार कायदा देखील म्हटलं जातं. USA मध्ये त्याला नाव काय आहे, freedom of information act. Option क्रमांक ई आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक चौथा आहे, खालीलपैकी कोणी मूकनायक, पहा मूकनायक हे वर्तमानपत्र सुरू केलेलं आहे. मित्रांनो, जी पाठीमागच्या महिन्यात 16 जूनला जी आरोग्य भरती झाली त्यामध्ये देखील हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. हा प्रश्न आपल्याला IBPS पॅटर्ननुसार विचारला जातो, TCS मध्ये विचारला जातो आणि ज्या आपल्या स्टेट गव्हर्नमेंट घेतं पहा सरळ सेवा जसं की पोलीस भरती त्यामध्येही विचारला जातो. तर मूकनायक हे जे वर्तमानपत्र आहे हे सुरू केलेलं आहे कोणी, तर ऑप्शन क्रमांक बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेलं आहे पहा मूकनायक वर्तमानपत्र. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, खालीलपैकी कोणामध्ये नैसर्गिकरित्या कार्बन सर्वाधिक शुद्ध स्वरूपात आढळतं? पहा या ठिकाणी आपल्याला कन्फ्यूज होणारा हा प्रश्न आहे मित्रांनो, कारण हा प्रश्न मागील वर्षी सुद्धा आलेला होता आणि हा प्रश्न आपल्याला कम्युनिटीमध्ये सुद्धा विचारलेला होता, कारण हा प्रश्न आपल्याला IBPS नेच घेतलेला आहे, त्यामुळे प्रश्न इम्पॉर्टंट आहे आणि त्याच्या आन्सर की मध्ये उत्तर वेगळं होतं, लक्षात ठेवा. खालीलपैकी कोणामध्ये नैसर्गिकरित्या कार्बन जे आहे हे सर्वात शुद्ध कार्बन असतं, तर ते असतं पहा मित्रांनो कार्बन ब्लॅक, यामध्ये सर्वात शुद्ध कार्बन असतं. काही काही ठिकाणी हिरा असं मेन्शन केलेलं आहे, पण जी IBPS ने हा प्रश्न घेतलेला आहे त्यामध्ये कार्बन ब्लॅक असा उल्लेख करण्यात आलेला आहे. कधी कधी विचारलं जातं की कार्बनचं सर्वात शुद्ध रूप कोणतं, तर सरळमध्ये कधी कधी आपल्याला हिरा विचारलं जातं किंवा हिरा सांगितलं जातं, पण कार्बन ब्लॅक हे जे आहे हे कार्बनचं सर्वाधिक शुद्ध असणारं रूप आहे. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल कार्बन ब्लॅक, कारण हा प्रश्न आपण जशाच तसा IBPS मधील घेतलेला आहे. प्रश्न क्रमांक सहावा आहे, प्रिन्सिपल्स ऑफ बायोलॉजी या नावाच्या आपल्या पुस्तकामध्ये कोणत्या जीवशास्त्रज्ञाने सर्व्हायव्हल ऑफ the fittest या विधानाचा सर्वात प्रथम उपयोग केलेला आहे? या ठिकाणी पहा आपल्याला सरळ सरळ उत्तर येऊ शकतं. आपल्याला एका पुस्तकाचं नाव आहे प्रिन्सिपल्स ऑफ बायोलॉजी, हे पुस्तक कोणाचं आहे हे जरी सांगितलं तरी आपल्याला सर्व्हायव्हल ऑफ the fittest हे जे विधान आहे याचा उपयोग केलेला जाणून येईल. तर या प्रश्नाचं उत्तर काय होईल, तर हर्बर्ट स्पेन्सर. पहा हर्बर्ट स्पेन्सर हा जो शास्त्रज्ञ होता, बायोलॉजी म्हणजे जीवशास्त्रज्ञ होता, तर त्यानं सर्व्हायव्हल ऑफ the fittest या विधानाचा वापर जो आहे तो सर्वात आधी केला होता. कोणत्या पुस्तकामध्ये, तर प्रिन्सिपल ऑफ बायोलॉजी या पुस्तकामध्ये. ऑप्शन क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो IBPS सध्या असे प्रश्न विचारत आहे की जे काही सायंटिस्ट झाले, पहा जे महत्वाचे सायंटिस्ट झाले तर ते सायंटिस्ट आणि त्यांनी कोणत्या पुस्तकामध्ये त्यांचा मुद्दा मांडलेला आहे त्या पुस्तकावरती देखील आपल्याला प्रश्न भरपूर वेळा विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपण लवकरच एक आज किंवा उद्या सायंटिस्ट आणि ते लिहिलेले महत्वाचे पुस्तकं आणि त्या पुस्तकामध्ये कोणता थेरम किंवा कोणता सिद्धांत आहे ते देखील आपण लवकरच घेऊया. या प्रश्नाचं उत्तर काय होईल, ऑप्शन क्रमांक 4 हर्बर्ट स्पेन्सर.
प्रश्न क्रमांक 7 आहे, जागतिक पर्यावरण संवर्धन दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पहा, जागतिक पर्यावरण दिन वेगळं आणि जागतिक पर्यावरण संवर्धन दिन वेगळं. तर जागतिक पर्यावरण संवर्धन दिन हा जो आहे मित्रांनो हा 25 नोव्हेंबर या दिवशी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. पहा, 25 नोव्हेंबर या दिवशी साजरा करतात जागतिक पर्यावरण दिन. आणि अशाच पद्धतीचे आपल्याला पूर्ण एका वर्षाचे जर जागतिक दिनविशेष आणि आपल्याला राष्ट्रीय दिनविशेष जर पाहायचे असतील तर त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण तेही 10-10 मिनिटाचे व्हिडिओ आहेत, पण आपला 2 ते 3 मार्क हे फिक्स होण्याची शक्यता आहे. प्रश्न क्रमांक 8 आहे, परभणी जिल्ह्यात एकूण किती तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे? पहा, परभणी जो जिल्हा आहे त्यामध्ये एकूण किती तालुके आहेत आपल्याला असा प्रश्न विचारला आहे. मित्रांनो, यापूर्वी असे प्रश्न फक्त आणि फक्त आपल्याला 2 वेळा विचारले होते, ते देखील पोलीस भरतीमध्ये. जे काही आपल्या राज्यामध्ये 36 जिल्हे आहेत आणि 36 जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती किती तालुके आहेत हे जरी आपल्याला माहित असलं किंवा आपण ज्या ठिकाणी एखादा फॉर्म भरतोय तर त्या ठिकाणचा जो जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये महत्वाचे किती तालुके आहेत किंवा पूर्ण तालुके किती आहेत हे जरी माहित करून घेतलं तरी थोडंसं गरजेचं राहतं. तर परभणी जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? एकूण त्या ठिकाणी 9 तालुके आहेत. पर्याय क्रमांक बी आपलं योग्य उत्तर होईल. तर पहा, 9 तालुके कोणते कोणते आहेत? पहिला आहे परभणी, दुसरा कोणता आहे? दुसरा आहे सेलू, तिसरा आहे पूर्णा, यानंतरचा आहे पहा गंगाखेड, यानंतर आहे पाथरी, पहा गंगाखेड पाथरी, यानंतर आहे पहा पालम, पालम, यानंतर कोणता आहे जिंतूर, जिंतूर, जिंतूर नंतर सोनपेठ, सोनपेठ आणि सोनपेठ झाल्याच्या नंतर शेवटचा तालुका आहे तो आहे पहा मानवत. म्हणजे असे 9 तालुके जे आहेत हे परभणी जिल्ह्यामध्ये येतात. पर्याय बी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, ज्या समासातील दोन्ही पदे अर्थदृष्ट्या समान दर्जाचे असतात त्याला कोणता समास म्हणता येतं? पहा, प्रश्न महत्वाचा आहे. मराठी व्याकरणाची व्याख्या या ठिकाणी आपल्याला विचारली आहे आणि अशा पद्धतीच्या व्याख्या आपल्याला भरपूर वेळा विचारण्यात आलेल्या आहेत. लक्षात ठेवायचे, सरळ सरळ आपल्याला एका समासाची व्याख्या आहे. व्याख्या काय आहे? समासातील दोन्ही पद अर्थदृष्ट्या समान दर्जाचे असतात तेव्हा तो समास कोणता होतो? तर त्यावेळी त्या समासाला म्हटलं जातं पर्याय क्रमांक ए, तर द्वंद्व समास असतो. कशासाठी, कधी असतो द्वंद्व समास? ज्यावेळी दोन्ही पद, समासातील दोन्ही पद अर्थदृष्ट्या समान दर्जाचे असतात. ऑप्शन क्रमांक ए आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, ब्लू बेबी नावाचा प्रदूषणकारी आजार पिण्याच्या पाण्यातील कोणत्या घटकाच्या आधिक्यामुळे होतो? आधिक्य म्हणजे काय? तर वाढीमुळे किंवा जास्त प्रमाणात असल्यामुळे. लक्षात ठेवा, या ठिकाणी कोणता आजार आहे? ब्लू बेबी या नावाचा. लक्षात ठेवा, प्रश्न महत्वाचा आहे. ब्लू बेबी हा जो आजार आहे किंवा या नावाचा जो प्रदूषणकारी आजार आहे हा पिण्याच्या पाण्यातील कोणता घटक जास्त असल्यामुळे होतो? तर पिण्याच्या पाण्यामध्ये जे नायट्रेटचं प्रमाण आहे हे जर जास्त प्रमाणात झालं तर आपल्याला आजार होत असतो. कोणता? ब्लू बेबी या नावाचा. ऑप्शन क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं करेक्ट उत्तर होईल. मित्रांनो, हा प्रश्न 2021ला जी झाली होती आपली आरोग्य भरती त्यामध्ये विचारण्यात आलेला हा इम्पॉर्टंट असा प्रश्न होता. लक्षात ठेवायचे, सर्व प्रश्न या व्हिडिओमध्ये घेतलेले आपण इम्पॉर्टंट आहेत आणि प्रत्येक व्हिडिओची PDF आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती. लिंक त्याची मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. प्रश्न क्रमांक 11 आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच RSS याची स्थापना झालेली आहे? RSS वर आपल्याला 3 प्रश्न नेहमी विचारण्यात आलेले आहेत. कोणत्या ठिकाणी स्थापना झाली, त्याची स्थापना कोणी केली आणि यानंतर त्याची स्थापना कधी झाली. लक्षात ठेवा, हे 3 प्रश्न आपल्याला भरपूर वेळा विचारण्यात आलेले आहेत. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये RSS म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक जे संघ जो आहे तो नागपूर या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं होतं. पर्याय क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर लक्षात ठेवायचे, कधी करण्यात आली आहे? 1925 या वर्षी करण्यात आलेली आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे की कोणी केली हे आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. मित्रांनो, हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. आतापर्यंत आपल्याला 4 ते 5 वेळा हा प्रश्न विचारलेला आहे की RSS ची स्थापना कोणी केली, कोणी केली हे मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला वर्ष आणि कोणत्या ठिकाणी झाली हे सांगितलेलं आहे. प्रश्न क्रमांक 12 आहे, गुगलने व्यवसायाची पुनर्रचना करण्याचा निर्णय घेतला आहे. गुगलच्या होल्डिंग कंपनीला आता डॅश असं म्हटलं जातं. पहा, या ठिकाणी आपल्याला दोन अशा मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत की त्यांच्यामध्ये चेंजेस पाहायला मिळतील. त्यामधील पहिली आहे गुगल आणि दुसरी आहे फेसबुक. तर लक्षात ठेवा, यामध्ये काय सांगितलंय की गुगलने त्याच्या व्यवसायाची पुनर्रचना करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण गुगलच्या होल्डिंग कंपनीला काय म्हटलं जातं, तर तिला म्हटलं जातं पहा पर्याय क्रमांक 1 तर अल्फाबेट हे जे आहे, अल्फाबेट हे जे आहे हे गुगलच्या होल्डिंग कंपनीला म्हटलं जातं. आणि फेसबुक जे आहे, फेसबुकच्या होल्डिंग कंपनीला काय म्हटलं जातं, तर त्याला म्हटलं जातं पहा मेटा. तुम्ही आत्ताही पाहू शकता, जर आपण फेसबुक इंस्टाग्राम जर ओपन केलं किंवा व्हॉट्सअप ओपन केलं तर त्या ठिकाणी येतं पहा बाय मेटा. लक्षात ठेवा, Facebook by Meta, Instagram by Meta हे असे येतात. त्यामुळेच लक्षात ठेवायचे, फेसबुकचं जे आहे ते मेटा आहे आणि गुगल जे आहे ते अल्फाबेटमध्ये आहे. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, 2015 पासून भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील सर्व क्रिकेट मालिका यांना डॅश म्हणतात. मित्रांनो, हा प्रश्न देखील स्पोर्ट्सवरती इम्पॉर्टंट असा प्रश्न आहे. हा प्रश्न आतापर्यंत जवळपास 80% विद्यार्थ्यांना माहीतच नाही की 2015 पासून इंडिया वर्सेस साऊथ आफ्रिका जेवढे काही क्रिकेट मॅचेस होतात वगैरे सगळं काही जे होतं त्यांची जी सिरीज असते त्या सिरीजला कोणत्या नावाने खेळलं जातं, तर ती सिरीज असते पहा मित्रांनो फ्रीडम ट्रॉफी. ऑप्शन क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल, फ्रीडम ट्रॉफी किंवा त्याला आपण म्हणू शकतो फ्रीडम सिरीज. भारत आणि दक्षिण आफ्रिका या देशामध्ये खेळलं जाणारं जेवढं काही क्रिकेट आहे 2015 या वर्षापासून त्याला म्हटलं जातं फ्रीडम ट्रॉफी.
प्रश्न क्रमांक 14 आहे, विद्युत दिव्यामध्ये खालीलपैकी कोणता वायू भरलेला असतो? पहा, विद्युत दिवा जो असतो, लाईटचा बल्ब म्हणतो आपण त्याला, त्यामध्ये कोणता वायू, वायू म्हणजे काय तर कोणता गॅस त्यामध्ये फिल केलेला असतो. यावरती प्रश्न आपल्याला विचारला जातो की जो विद्युत दिवा आहे, विद्युत दिव्यामध्ये कोणत्या प्रकारची तार वापरली जाते किंवा कोणती तार वापरली जाते, तर ती तार आहे पहा मित्रांनो टंगस्टनची. पण या ठिकाणी प्रश्न काय आहे की त्यामध्ये कोणता वायू वापरला जातो, तर विद्युत दिव्यामध्ये ऑर्गन हा जो वायू आहे हा वापरला जातो. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल, ऑर्गन वायू. प्रश्न क्रमांक 15 आहे, डाऊन सिंड्रोम हा एक अनुवंशिक प्रकारचा रोग आहे, तो खालीलपैकी कोणत्या कारणामुळे होतो? पहा डाऊन सिंड्रोम मित्रांनो यावर देखील आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पहा डाऊन सिंड्रोम हा जो आजार आहे हा एक अनुवंशिकतेचा आजार आहे आणि तो आजार कशामुळे होतो किंवा त्याचं कारण काय आहे तो आजार होण्यामागे, तर तो आजार होण्यामागे काय कारण असतं, तर जे आपले गुणसूत्र आहेत, गुणसूत्रांमधील ज्या संख्या आहेत त्या संख्येमध्ये होणारा बदल त्यामुळे होतो पहा डाऊन सिंड्रोम. ऑप्शन क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. यामध्ये काही काही विद्यार्थी गुणसूत्रामधील संरचना बदलल्यामुळे देतात, पण लक्षात ठेवायचंय गुणसूत्रामुळे छेडछाड झाल्यामुळे कसल्याही प्रकारचा अनुवंशिक रोग होत नाही, पण गुणसूत्राच्या संख्येतील जर बदल आपल्याला असेल तर त्या ठिकाणी डाऊन सिंड्रोम हा रोग होतो आणि जो अनुवंशिक रोग आहे. ऑप्शन ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, एप्रिल 1526 मध्ये बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्या दरम्यान कोणत्या ठिकाणी लढाई झाली होती? मित्रांनो ही लढाई देखील इम्पॉर्टंट लढाई मानली जाते. पहा आपल्याला फक्त लढाईचं नाव माहित असेल पण त्या ठिकाणी ती कोणाकोणात झाली हे माहित नव्हतं, काही काही विद्यार्थ्यांना माहित देखील असेल. तर एप्रिल 1526 मध्ये कोणामध्ये झाली? बाबर आणि इब्राहिम लोधीमध्ये. तर ती जी लढाई आहे ती पानिपत या ठिकाणी झालं होतं, तिला पानिपतची लढाई देखील म्हटलं जातं. पर्याय ए आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, मानवी शरीरामध्ये अनेक अवयव आहेत, खालीलपैकी कोणता अवयव हा सर्वात मोठा अवयव म्हणून ओळखला जातो? या ठिकाणी लक्षात ठेवा, मोठा अवयव, मोठा अवयव म्हणजे आकाराने दिलेला नाही किंवा असंही विचारलेलं नाही की कशानं मोठा आहे तो. तर लक्षात ठेवा महत्वाचा प्रश्न आहे, 2021च्या परीक्षेमध्ये आला होता आणि त्यामधीलच आपण उत्तर घेतलेलं आहे. आपल्या बॉडीमध्ये जे काही ऑर्गन्स आहेत तर त्यातील सर्वात मोठा अवयव जो आहे तो आहे पहा आपली त्वचा. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. जी आपली त्वचा आहे, स्किन जी आहे, ही सर्वात मोठा अवयव म्हणून ओळखली जाते. प्रश्न क्रमांक 18 आहे, आवर्त सारणीमधील दोन मूलद्रव्य फ्रान्सच्या नावावर आधारित आहेत, त्यापैकी पहिला आहे फ्रान्सियम, तर दुसरं मूलद्रव्य कोणतं आहे? मित्रांनो हा प्रश्न देखील इम्पॉर्टंट आहे. जे पिरियॉडिक टेबल आहे ते पिरियॉडिक टेबलमध्ये जे काही एलिमेंट्स आहेत महत्वाचे, त्यातील दोन एलिमेंट्स आहेत जे फ्रान्सच्या नावावरती ठेवण्यात आलेले आहेत, त्या नावावर आधारित आहेत. त्यापैकी पहिला दिलेला आहे आपल्याला फ्रान्सियम, तर दुसरा मूलद्रव्य कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर लवकर लवकर कमेंट करून द्यायचं आहे.
तर दुसरा जो मूलद्रव्य आहे तो आहे पहा फर्मियम. ऑप्शन क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पहिला कोणता आहे? पहिला फ्रान्सियम आणि दुसरा फर्मियम. लक्षात ठेवा, 1 आणि 2 कोणते? फर्मियम आणि फ्रान्सियम. पर्याय सी उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, खालीलपैकी कोणता दिवस भारतात राष्ट्रीय एकता दिवस म्हणजेच नॅशनल युनिटी डे म्हणून साजरा केला जातो? या ठिकाणी हा जो प्रश्न आहे हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि यावरती आपल्याला दोन प्रश्न विचारले जातात. तर खालीलपैकी कोणाच्या जन्मदिनानिमित्त, जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिन साजरा केला जातो? तर दोन्ही प्रश्नांचे उत्तर तुम्हाला देतो मी. तर राष्ट्रीय एकता दिन जो जो आहे तो पर्याय क्रमांक बी, तर 31 ऑक्टोबर या दिवशी साजरा केला जातो. आणि राष्ट्रीय एकता दिन कोणाच्या स्मृतिप्रित्यर्थ केला जातो? तर सरदार वल्लभभाई पटेल. पहा, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या स्मृतीनिमित्त आपल्या देशामध्ये नॅशनल युनिटी डे म्हणजेच राष्ट्रीय एकता दिवस हा साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, डॅश ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी असून पित्तरस स्रवते. पहा, पित्तरस स्रवते, लक्षात ठेवा, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. या दोन शब्दावरती सुद्धा आपल्याला प्रश्न समजून येतो किंवा शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे हा प्रश्न आतापर्यंत जवळपास 180 वेळापेक्षा जास्त विचारण्यात आलेला आहे. पहा, सर्वात सोपा प्रश्न आहे, रिपीट रिपीट होणारा प्रश्न आहे. तर यकृत ही जी आहे, यकृत ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. ऑप्शन क्रमांक ए यकृत आपलं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, असे जे सोपे प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नांच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 20 प्रश्न. 20 पैकी किती प्रश्नांचे उत्तर देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. डेली आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF जर मिळवायची असेल तर marathi naukri या टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी आपण प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.